लातूरमध्ये एम के फंक्शन हॉल साठ फूट रोड येथे पटवेकर आतार तांबोळी मनियार फाउंडेशनच्या वतीने मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शंभरहून अधिक विद्यार्थी सत्काराचे मानकरी ठरले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मौलाना मुफ्ती अब्दुल गणी, अब्दुल हाफिज खतीम यांनी कुराण पठण केले. रहमान गफार सय्यद, सादिया रसूल मणियार या विद्यार्थ्याने मनोगत व्यक्त केले.
असं म्हटलं जातं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणाच्या माध्यमातून जीवनाच्या चेतना प्रज्वलित होतात. केवळ चेतनाच नव्हे तर मानवी जीवनाला एक नया आयामही प्राप्त होतो. परंतु पेटीएम नावाचं फाउंडेशन लातूरमध्ये स्थापन झालं. या पेटीएम फाउंडेशनची अधिकृत व्याख्या करत असताना पटवेकर पटवे पटवेकर आतार, मनियार आणि तांबोळी या विविध समाजातील घटकांना एकत्रित करून या पेटीएम फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून जे घटक आपण आत्ता उल्लेखित केले ते घटक रोजच्या उदरनिर्वाहासाठी रस्त्यावरती व्यापार करतात, परंतु त्यांची मुलं शिक्षणामध्ये चमकत्या ताऱ्यासारखं आज आकाशामध्ये दैदिप्यमान पताका फडकावताना दिसत आहेत. पेटीएम ग्रुपच्या वतीनं यावर्षीच्या एस एस सी परीक्षेमधील गुणवंतांचा सत्कार लातूर येथील एम के फंक्शन हॉल या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. जीवनाच्या चेतनेला नाविन्याचा आयाम देण्यासाठी केलेलं पेटीएमचं हे महत्कार्य एका फाउंडेशनच्या स्वरूपामध्ये मैलाचा दगड ठरतंय. माणसांच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यावरती मात करून गरीब घरची मुलं जेव्हा शिकायला लागतात तेव्हा शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूलमंत्र दिला. त्याच वाटेवर पाऊल वाटेवरती पाय ठेवत ही मुलं अर्थात या समाजातील नवरत्न म्हटल्यास हरकत नाही, ही नवरत्न चेतनेचा आविष्कार जागृत करत आकाशापर्यंत पोहोचतायत. हीच बाब पेटीएम फाउंडेशनच्या वतीनं आज अधोरेखित करण्यात आली. पेटीएमचं हे दमदारपणे टाकलेलं पाऊल उद्याच्या विश्वामध्ये या मुलांसाठी चेतनेचा नवा यज्ञकुंड घेऊन जागृती निर्माण करेल एवढं मात्र निश्चित.
प्रारंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष एम मोईनुद्दीन मणियार यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.